बाल साहित्यिकांनी मुलांच्या चेहऱ्यावर उमटणारी कथा, कविता वाचली पाहिजे. आज तंत्रज्ञान कितीही आधुनिक असलं तरी मूळ बाल साहित्यिकांचं स्थान घेऊ शकत नाही. नातवांना आजी आजोबांकडून गोष्टी आवडतात, त्यामुळे चांगल्या गोष्टी लिहिणाऱ्या बाल साहित्यिकांची समाजाला गरज आहे, असं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर प्रवीण चौगले यांनी केलं. मराठी बालकुमार साहित्य सभेच्या वतीनं Kolhapur आत उत्कृष्ट बालसाहित्य पुरस्कार कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील बालकुमार साहित्य सभेच्या वतीनं गेल्या बत्तीस वर्षांपासून बालसाहित्यविषयक विविध उपक्रम राबवले जातात. तसंच दरवर्षी उल्लेखनीय बालसाहित्य निर्मिती करणाऱ्या लेखकांना पुरस्कार दिला जातो. यंदाचा पुरस्कार वितरण सोहळा करवीर नगर वाचन मंदिरमध्ये पार पडला. प्राचार्य डॉक्टर प्रवीण चौगले, डॉक्टर श्रीकांत पाटील, चंद्रकांत निकाडे, प्राध्यापक टी आर गुरव, प्रणिता तेली, उत्तम तलवार, प्रदीप कोसोदे, हबीब भंडारे, संजय बोरुडे, मेधा मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण झालं. बाल साहित्य सेवा पुरस्कार प्रणिता तेली, श्याम कुरळे जीवनगौरव पुरस्कार प्राध्यापक टी आर गुरव आणि संपत गायकवाड आदर्श शिक्षक पुरस्कार उत्तम तलवार यांना देण्यात आला. त्याचप्रमाणे भाई प्रदीप कोसोदे, हबीब भंडारे, संजय बोरुडे, मेधा मराठे, वर्षा चौगुले यांनाही विविध पुरस्कार देण्यात आले. यावेळी डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या काळच उत्तर देईल या कविता संग्रहाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झालं. या उपक्रमाबाबत मराठी बालकुमार साहित्य सभेचे अध्यक्ष चंद्रकांत निकाडे यांनी माहिती दिली. बालमनावर उत्तम संस्कार घडवणाऱ्या बालसाहित्यिकांची समाजाला गरज असल्याचं मत प्राचार्य डॉक्टर प्रवीण चौगुले यांनी व्यक्त केलं. यावेळी संदीप व्हन्नाळे, नसीम जमादार, परशुराम आंबी, प्रकाश पाटील, उर्मिला तेली, नंदा लाड, संजय कळके, वाचनकट्टा संस्थेचे अध्यक्ष युवराज कदम, धनाजी माळी यांच्यासह साहित्यिक, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.